डोके, सरपंच माजी खडकवाडी. सकाळी मला एक फोन आला त्याच्या मित्राचा की आम्ही त्याला शोधायला या ठिकाणी आलो रस्त्याने, तर तो या तळ्याच्या जवळ त्याची कपडे, पॅन्ट, शर्ट, अंडरपॅन्ट हे सगळं या ठिकाणी आढळून आलं, चपला. तर मग मी त्याची आई आणि बायकोला, त्याच्या चुलतीला या ठिकाणी घेऊन आलो. त्याचे चुलते <clears throat> त्यांना घेऊन आलो. आल्याच्यानंतर ते सगळं ओळखलं. ओळखल्याच्यानंतर त्याचेच कपडे असं लक्षात आलं, कारण काल तो सकाळी गेला होता. ज्या मित्राबरोबर गेला त्या मित्राला त्याच्या बायकोने विचारलं, म्हणून ते मित्र म्हणले कालच आम्ही त्याला खडकवाडीच्या हद्दीमध्ये एक बंगला आहे चांगदेव सुप्रे यांचा, त्याच्याजवळ त्याला सोडलं होतं. मग ते परत त्या ठिकाणी आज सकाळी त्यांना फोन आल्यावर ते शोधायला या ठिकाणी आले आणि या ठिकाणी शोधायला आल्याच्यानंतर त्यांना ती कपडे आढळून आली. त्यांनी मग मला फोन केला. मी त्याच्या आईवडिलांना, आईला आणि बायकोला या ठिकाणी घेऊन आलो, चुलत्यांना. त्यावेळेला त्यांनी ही कपडे ओळखली, म्हणून ते लक्षात आलं की तो पाण्यात पोहण्यासाठी उतरला असेल, त्याच्यामुळं तो आता या ठिकाणी आढळून आला नाही. मग आम्ही सकाळी पोलीस स्टेशन गंधारे साहेबांना फोन केला, तहसीलदारांना फोन केला आणि आता रेस्क्यू टीम आणि सगळी या ठिकाणी सरकारी यंत्रणा गेले 11 वाजल्यापासून या ठिकाणी कार्यरत आहे. शोधायचे प्रयत्न चालू आहेत. कसोशीने ती सगळी मंडळी या ठिकाणी शोध घेतात, परंतु अजून कुठलाही तपास या ठिकाणी लागलेला नाही.
समोरच किती वाजता घटना घडली?
घटना ही सकाळी साधारणतः 10 वाजता या ठिकाणी आली. मग ती मुलं शोधायला त्यावेळेला ती कपडे या ठिकाणी आढळून आली. मग त्यांनी या ठिकाणी मला फोन केला. फोन केल्याच्यानंतर मी त्याच्या आईला आणि बायकोला आणि चुलते त्याचे तंटा कमिटीचे अध्यक्ष आहे, त्यांना या ठिकाणी घेऊन आलो. मग त्याच्या बायकोने आणि आईने ती कपडे ओळखली आणि मग चप्पल वगैरे सगळं असल्यामुळं जरा थोडा संशय आला की तो पोहण्यासाठी गेला असेल आतमध्ये, म्हणून मग आम्ही त्याचा तपास या ठिकाणी चालू केला. गावातली तरुण मुलं या ठिकाणी खाली बुड्या मारून पाहिलं, पण त्यांना ते खोल असल्यामुळं आढळलं नाही, कारण खाली जलपर्णी आहे आणि पाणी 25 फुटाचं पाणी त्या ठिकाणी खोल आहे आणि तळं खूप मोठं आहे. त्याच्यामुळे या पाझर तलावात शोध लागणं आपण शोधू शकत नाही, म्हणून आपण या ठिकाणी रेस्क्यू टीम असेल, ज्यावेळेला गंधारे साहेबांना फोन केला, PSI Gandhare साहेबांना, त्यावेळेला त्यांनी सांगितलं की आपण टीमला या ठिकाणी पाचारण करू. आणि या ठिकाणी 2 टीम आता आलेल्या आहेत. घोडेगावची एक आहे, वाघोलीची एक टीम आहे महानगरपालिकेची. आणि शोध मोहीम 11 वाजल्यापासून आत्ता बघा 4:45 वाजायला आलेत, या ठिकाणी शोध मोहीम चालू आहे.
केव्हापासून तो बेपत्ता होता?
तो काल सकाळी गेलेला आहे. काल सकाळी गेल्याच्यानंतर त्याच्या मित्राच्या गाडीवरती आला. ज्या मित्राच्या गाडीवरती आला त्याने त्याला या ठिकाणी त्याची शेती आहे, त्या शेतीच्या समोर चांगदेव सुक्रे यांचं घर आहे, बंगला आहे, त्याच्या समोर त्याला सोडलं आणि तो लोणीला निघून गेला.
जो आपण म्हणता नितीन सुक्रे बेपत्ता आहे, त्याला पोहता येत होतं का?
हो, पोहता येत होतं त्याला.
धन्यवाद.